मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल असलेल्या डॉक्टर चेतन पाटील याला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने Kolhapur आत पहाटे तीन वाजता अटक केली. पुतळा कोसळल्यापासून चेतन पाटील फरार होता. छत्रपती शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी मेसर्स आर्टिस्ट कंपनीचा मालक जयदीप आपटे आणि सल्लागार डॉक्टर चेतन पाटील यांच्यावर पोलिसांनी मनुष्यवधाचा गुन्हा दाखल केला होता. तेव्हापासून हे दोघेही फरार होते. सिंधुदुर्ग पोलीस गेले चार दिवस Kolhapur आत चेतनच्या अटकेसाठी तळ ठोकून होते. अखेर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला चेतनला आज पहाटे तीन वाजता अटक करण्यात यश आले आहे. पुतळा बनवणारा शिल्पकार जयदीप आपटे अजून फरार असून त्याचाही शोध पोलीस घेत आहेत. बीपीएनसाठी Kolhapurहून विजय यशपुत्त.